महादेवांच्या दर्शनाचा हा छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्हीही आमच्यासोबत महादेवांचं दर्शन घ्या. हे बघा, इथे बोर्ड लावलेलं आहे, ओम नमः शिवाय श्री पाताळेश्वर महादेव मंदिर. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. श्रावण महिना चालू आहे, मस्त श्रावण सरी बरसत आहे बाहेर. आता आपल्याला जायचंय महादेवांच्या दर्शनासाठी, तर चला आपण देवदर्शनासाठी जाऊया. पूजेचं सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण. पाऊस चालू आहे, आपण छत्री घेऊन जाऊया आता. चला, चल यायचं का? सकाळी तोडलं होतं तरी. ते पण घेते, व्हाईट पण घेते. मोठे मोठे थेंब आहे रे पावसात.
चांगले मोठे आहेत.
हम्म, मनावर घेतले त्याने पावसाने. अजून घेते थोडी.
बोला.
दोन्ही झाडांची फुलं घेतले मस्त आहे बघा, ताजे ताजे फुलं आणि पूजेचं सर्व साहित्य. चाललो आम्ही आता मंदिरात. पाऊस भरपूर जोराचा चालू आहे, गाड्याही जात आहे, तरी पण बरेच जण बाहेर निघालेलेच आहे, कारण दिवसभर घरामध्ये कंटाळून गेले. सारखा पाऊस चालू आहे दोन तीन दिवसापासून. तुमच्याकडेही पाऊस चालूच असेल असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आम्ही दोघं चाललोय, मुलं घरी आहे. चला तर आपण जवळपास एक किलोमीटर आलेलो आहे. हे बघा, तिकडे भगवा झेंडा दिसतोय, तिथे मंदिर आहे. तुम्हाला दाखवते मी पूर्ण. पुरातन मंदिर आहे महादेवांचं. हे बघा, इकडे मंदिर आहे आणि हा रोड आहे, हा गणूरकडे जातो, इकडे चांदवडकडे जातो. मध्ये मंदिर आहे. भरपूर अशी साफसफाई केलेली आहे आतमध्ये. आधी बरचसं गवत होतं. हे बघा, आता हे नवीनच पत्रे बसवले. आधी ते उघडं होतं आणि बारावे खाली अहिल्यादेवींच्या काळामधली पुरातन हे सर्व वास्तू हे बरीचशी डेव्हलप केलेली आहे आता. आता एक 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 सुधारणा बरीचशी होत आहे.
हो हो.
जायचंय आपल्याला. बारावे पुरातन बारव राहतात, तशी बारव आणि आतमध्ये मंदिर आणि मग पुढे पाण्याचाही स्रोत आहे, तोही दाखवते तुम्हाला. तर चला आपण अशाच पायऱ्या उतरून जाऊया. इथं आपण आता देवांचे दर्शन घेऊया, सर्व देवांचे निवांत.
इथे देवांचे दर्शन झाले, आता आपण खाली जाऊया. हे बघा खाली पण पायऱ्या आहे, आपल्याला पायऱ्या उतरून जायचंय. तर चला, पायऱ्या पावसामुळे ओल्या आहे, त्याच्यामुळे सावकाश जावं लागतं. पाऊस भरपूर चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे बरोबर आता पावसाचा पाझर आतपर्यंत येतोय. आणि हे बघा मस्त असं इथे वरती सर्व उघडं होतं आधी, आता पत्र्यांची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा तर जास्तच पाणी असायचं. आणि बघा इथे महादेवांचं मंदिर आहे मस्त. आणि इकडे ह्या बोर्डच्या पाठीमागे बारवे, तीही दाखवा वरतून असं थोडस. आतमध्ये बारवे, पाणी अजून भरपूर पाणी असतं ते बारवला. आणि इकडे आता आपण महादेवांचं निवांत दर्शन घेऊ शकतो, फारशी गर्दीही नाहीये मंदिरामध्ये. हे बघा मस्त अशी सजवलेली पिंड. आपण आता नंदी देवतांची पूजा करून घेऊया. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे पत्र्यावर पाऊस पडतोय, तर बरोबर पावसाचा आवाज येतोय. आणि आता आपण महादेवांची पूजा करून घेऊया. हे बघा छान अशी महादेवांची पिंड आहे सजवलेली. इथले जे बाबा असतात ना इथे, तर ती सर्व व्यवस्था ठेवतात, सर्व स्वच्छता असते इथे. तर आपण आता पूजा करूया. पिशवीमध्ये आणल्यामुळे आपण दूध आणि ते असं बाटलीमध्ये आणलंय. फारशी आता आपण त्यांनी छान सजवलेलं आहे, फार ते करून न करता थोडं वरचेवर पूजा करूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. हे बघा, इथे अखंड दिवा चालू असतो. तर आपण काडीपेटी आणली होती पण काही गरज पडली नाही. सर्वीकडे सर्व देवी देवतांना आपण अगरबत्ती ओवाळून घेऊया. तो स्टँड देता का? तुम्हाला पण साहित्य ठेवलंय, पूजा करा तुम्ही पुन्हा. मी आता दर्शन घेते. आपलं पाताळेश्वर महादेवांचं दर्शन झालंय. बारवेमध्ये मस्त महादेवांचं मंदिर आहे, तिथे निवांत पूजा करून आणि आपण दर्शन घेतलं आहे. हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे, ओम नमः शिवाय श्री पाताळेश्वर महादेव मंदिर. तुम्ही हे आमच्यासोबत महादेवांचं दर्शन घ्या आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन एका देवदर्शनासह. तोपर्यंत बाय बाय.